नमस्कार प्रेक्षकांनो, आता इकडे शिवनाथनी जे काही एक सगळं सत्य राहतो, जो काही एक गुंता राहतो तो सगळा सोडवलेला राहतो. आता इकडे शिवनाथ डायरेक्टच मीराला म्हणतो, मीरा तुझी राधाताई म्हणजे अंबिकाच आहे. आता इकडे शिवनाथ पण अंबिकाची सुटका करतो. आता इकडे जे काही एक सगळं सत्य राहतं ते सगळं मीरा पुढे आलेलं राहतं. ते कशा प्रकारात येतं चला तर जाणून घेऊया. आता इकडे मीरा तिच्या बेडरूममध्ये बसलेली राहते. तेवढ्यात तिथून मागून माया येते. माया मुद्दामच नाटकं करू लागत असते. माया म्हणते, मी अंबिकाचा अजिबातच खून केला नाहीये, तुम्हाला असं कसं काय म्हणू शकते बरं मी अंबिकाचा खून करेल? तुला वाटतं का मी एखाद्याचा खून करेल? नाही म्हणजे मी पहिले फार चुकीचं वागायची, मी तुझ्याबरोबर पण फार चुकीचं वागले, पण अंबिका माझी मैत्रीण होती, मी अजिबातच तिचा खून केला नाही, तिचाच काय मी कुणाचाच खून केला नाही आहे. मी अशी किती पण वाईट वागले पण मी कोणाच्या खुनापर्यंत तर अजिबातच जाणार नाही. त्याच्याने मीराला पण एक एकदम मोठा धक्का लागतो. एक मत असं वाटत राहतं हिनेच अंबिकाचा खून केला, तिला एक मत असं वाटतं ही अंबिकाचा खून करू शकत नाही, ती एकदम कन्फ्यूज झालेली राहते. तर आता माया पण बोलते, मी असं काहीतरी करेल ना तुला सिद्ध करून दाखवेल, मी अजिबातच अंबिकाचा खून केला नाही आणि ती फार रडू लागत असते. त्याच्याने मीराला ते एकदम धक्का लागतो. मीरा म्हणते, नाही म्हणजे एवढ्या कॉन्फिडन्सपणे हे सगळं कसं काय बोलते बरं? आता तेवढ्यात तिकडून ती माया हसतच चालली जाते. आता माया डायरेक्टच मंजिरीच्या बेडरूममध्ये येते. आता मंजिरी म्हणते मायाला, आता तुला आहे ना पुढे असं काहीतरी केलं पाहिजे, मीराला 100% खात्री पटेल अंबिकाचा खून तू केला नाहीये, तुला पुढे काहीतरी केलं पाहिजे. तेवढ्यात ती माया पण बोलते, मॅडम मी त्या सगळ्या गोष्टीचा प्रयत्न करते, मी पुढे काहीतरी असं करेल ना मीराला 100% खात्री पटेल मी तिचा अजिबातच खून केला नाहीये आणि ती नातं स्वीकारेल पण. तेवढ्यात आता मंजिरी पण बोलते, आता तुला पुढे काय करायचं मी ते सांगते, तू नीटपणे ऐक. तेवढ्यात माया बोलते, बोला ना मॅडम तुम्ही काय सांगतायत बरं? तेवढ्यात मंजिरी पण बोलते, तुझी टीम, तुझ्या ज्या टीम आहे ना त्या टीमला सांग आणि पुढे काहीतरी तू एखादा प्लॅन कर. तर त्याच्यानी मायाला तर एकदमच आनंद झालेला राहतो. आता मायाला 100% खात्री पटते, आता मी तिचं मन जिंकूनच टाकेल, कारण की प्रेक्षकांना आता ती नीच माया पुढे काय कटकारस्थानं करेल माझं फार रंजक ठरणार आहे. आता इकडे ही नीच माया डायरेक्टच तिच्या टीमला सांगते. तिची टीम म्हणजे ते काही गुंड राहतात, त्या गुंडांना ती सगळं सांगते, हिच्यावर तुम्ही हल्ला करा, मग तिला येऊन तिकडून ती वाचवेल का नाही मीराला, ते एक पुढे काय होईल पाहतं फारच रंजक ठरणार आहे. आणि मीराचा ती जीव वाचवल्यावरती ती असं पण म्हणू शकते, मीरा बघ मी तुझा जीव वाचवला, नाही तर तुला मारायचं असतं तर मी तुला डायरेक्टच मारून टाकलं असतं. आता त्याच्याने मीराचं मन ती जिंकेल का आणि पुढे काय होईल पाहतं फारच रंजक ठरणार आहे. आता शिवनाथ येऊन डायरेक्टच अंबिकाची तिथून सुटका करून घेऊन जाणार आहे. आता इकडे शिवनाथने प्रेक्षकांना अंबिकाची तिथून सुटका केल्यावरती जो काय एक सगळं रहस्य आहे तो शिवनाथ ते काही सगळं सांगून टाकणार आहे. आणि ते सगळं कळल्यावरती मीरा पुढे काय करेल पाहतं फार रंजक ठरणार आहे, कारण की मीराला सगळं सत्य जे काही आहे ते कळून जाईल आणि मंजिरी पण आपल्याला डायरेक्ट बाराच्या भावात जाताना बघायला मिळणार आहे. या मालिकेमध्ये पुढे काय होईल पाहतं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय नवीन नवीन ट्विस्ट येईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. आणि अशाच मालिकेच्या डेली अपडेट सर्वात